हा पण कलर छान आहे, रेड कलर, मिरची कलर.
हे चंद्रपूर. हा कॉम्बो ऑफर म्हणजे समजा हे तीनशे दोन आहेत असे कॉम्बो कॉम्बो ऑफरमध्ये फक्त आणि फक्त पाचशेला दोन देणार.
हा, तीनशेला दोन आहे. या पाचशे,
घर बसल्या बसल्या जे महिला बिझनेस स्टार्ट करा, कमीत कमी पाच हजाराची खरेदी करा आणि मिळणार आहेत दोन मिळणार आहे तुम्हाला.
चौदाशेला दोन. अच्छा,
ते बघा, हे बंदेजमध्ये बंदेज असेल अडीचशेमध्ये येईल तुम्हाला.
बंदेशमध्ये.
जे देण्याच्या वगैरे साड्या लागतात ना, फक्त अडीचशेपासून चालू होणार आहे.
हा,
नऊशे दोन, नऊशे दोन, सहाशे पदर, गोंडा पदर येईल.
नऊशेला दोन.
ऑल अशी डिझाईन येणार आहे.
अच्छा, फक्त सातशेला दोन.
सातशे सातशेला दोन.
मस्त एकदम. हे ना कल्याण स्टेशन आहे आणि कल्याण स्टेशनला आहे ना तुम्ही आहे ना वेस्ट साईडला बाहेर आलात ना तर वेस्टला बाहेर जसं आलात ना तसं दादर साईडला आहे ना चालत यायचा. दादर साईडला तुम्ही चालत आलेत ना तर इकडे तुम्ही बघता ते बघा, हे शेअरिंग रिक्षा आहेत आणि कोनगाव बोलायचं वेद हॉस्पिटल, फक्त वीस रुपये शेअरिंग आहेत. हे बघा, हे समोरच दुकान आहे new textile market, I C I C I बँकच्या बाजूलाच आहे आणि इकडे बाजूला आहे ना वेद हॉस्पिटल आहे. कोण गावामध्ये आहे ना वेद हॉस्पिटल आहे आणि बरोबर वेद हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे न्यू टेक्स्टाईल मार्केट. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी शॉप दाखवतो. हे बघा, हा बोर्ड आहे new textile market wholesale sari depot. आणि आता आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जाऊन आहे ना आपण आहे ना ओनरला भेटूया. हे बघा, हे असं शॉप आहे. हे बघा, चला आता आज जाऊया आणि समोरच आपले ओनर उभे आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. तर आता काय आपण आता काय स्पेशल घेऊन आलोय?
सर्वप्रथम आपलं new textile market wholesale sari डेपोमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. माझं शॉप तर माहितीच आहे सगळ्यांना. दादाचा पहिला पण ब्लॉग झालेला आहे, बरंच छान काही रिस्पॉन्स मिळाला आम्हाला. त्या निमित्तानं दादाला पुन्हा एकदा बोलवलं की गिऱ्हाईकाची क कस्टमरची रिक्वायरमेंट होती की काहीतरी ह्या ब्लॉकला नवीन दाखवा. त्या हिशोबाने माझं shop number three two one Kalyan Bhiwandi road कोनगावमध्ये landmark आहे माझा वेद हॉस्पिटल. आणि बऱ्याच कस्टमरला शॉप भेटत नाही दादा. त्या हिशोबाने तुम्ही मला एकदा माझ्या डिस्क्रिप्शन दोन नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर कॉल करून या, सगळ्यात महत्त्वाचं.
अच्छा, हां
आणि चला तर आपल्याकडे हो त्या त्या त्यानंतर तर तुम्हाला कस्टमरला सर्वांना माहीतच आहे, माझ्याकडे चाळीस रुपयापासून साडी आहे आणि पूर्ण आता सध्या लग्न सरानिमित्त पूर्ण तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे.
नक्की मी दादांचा व्हिडिओमध्ये नंबर देईलच मी तुम्हाला. अच्छा,
हा, त्यामध्ये चाळीस रुपये, सत्तर रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याण्णव रुपये असे पूर्ण मानाचे.
म्हणजे देण्या घेण्यासाठी पण साड्या
आणि शालू घेतला माझ्याकडे तर कमीत कमी हजार रुपयापासून आणि लेहंगा घेतला ते नऊशे नव्याण्णवपासून Starting price.
स्टार्टिंग प्राइस. अच्छा,
तर ते जास्त वेळ न लावता आपण प्रत्यक्षात काही कलेक्शन बघू. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण पूर्ण कलेक्शन पाहू.
नक्की चला. हे बघा, कस्टमर बघू शकता तुम्ही.
आपण जास्त वेळ न लावता आपण पूर्ण कलेक्शन पाहायला आपण सुरुवात करू. त्या हिशोबाने तुम्हाला मी दाखवतो. ते बघू शकता माझ्याकडे तसं तर सत्तर, ऐंशी, शंभर, पंच्याण्णव सर्व प्रकारचे कलेक्शन आहेत. तर आपण आपण सुरुवात आता एक टर्की सिल्कपासून करू.
हां,
ते बघू शकता मार्केट प्राईस याची ॲक्च्युली बघायला गेलं तर दोनशे ते अडीचशे रुपये प्राईस आहे. ते आपल्याकडे फक्त आणि फक्त कॉम्बो ऑफरमध्ये दीडशे रुपयाला येणार आहे. ते बघू शकता फक्त दीडशे रुपयाला टर्की सिल्क ते दीडशे रुपयाचा.
ही दीडशे रुपयाला आहे टर्की सिल्क.
कलर चार्ट पण बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट पण येतील त्या पद्धतीचे.
जबरदस्त पॅटर्न आहे.
हे असे कलर चार्ट येतील. कलर चार्टला कमी नाही, या पद्धतीचे कलर चार्ट मिळणार आहे. ते बघू शकता, हे टर्की सिल्कमध्ये टर्की
हे बघा, टर्की सिल्कमध्ये देण्यासाठी खूपच सुंदर साडी आहे, फक्त दीडशे रुपयाला आहे.
फक्त दीडशे रुपयाला. आणि प्रॉपर तुम्हाला सांगतो आणखी की बऱ्याच कस्टमरला हे जर बाहेर रिसेलरला घेतलं तर दोनशे ते अडीचशे रुपये येतात. म्हणजे सॉरी रिटेलला जर घेतलं तर दोनशे ते अडीचशे रुपये प्राईस आहे.
बरोबर. हा,
आपल्याकडे होलसेल मॅन्युफॅक्चर रेटमध्ये ओनली मात्र दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला.
हो, त्यात का काही कॉम्बो ऑफर म्हणजे समजा हे तीनशे दोन आहेत, असे काही कॉम्बो तीनशेला कॉम्बो ऑफर पण आहे.
छान. हा, तीनशेला दोन आहेत.
त्या पद्धतीचे त्याचे कलर चार्ट मिळतील.
ओके.
यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही या पद्धतीचं कलेक्शन येईल. ते बघू शकता, या पद्धतीचं कॅटलॉग पीसमध्ये मिळणार आहे. ते बघा, त्याची कॅटलॉग पीस येईल या पद्धतीचे बघू, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असे कलर चार्ट मिळतील याच्यामध्ये.
ही सॉफ्ट आहे साडी. हा,
हे बघू शकता,
होय, हा पण कलर छान आहे.
एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. हे ॲक्च्युली साडेचारशे ते पाचशे मार्केट प्राईस आहे.
हम्म
आपल्याकडे केवळ मात्र हे सातशे दोन येणार आहे.
सातशेला दोन.
सातशे सॉफ्ट सिल्कमध्ये, सातशे सातशेला दोन.
अच्छा, फक्त सातशेला दोन. मस्त एकदम.
सॉफ्ट सॉफ्ट एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट येणार आहे.
साडी पण एकदम सॉफ्ट आहे, जबरदस्त.
अशा पद्धतीचं पूर्ण सॉफ्ट कलेक्शन मिळणार आहे फक्त सातशेला दोन.
फक्त सातशेला दोन. छान.
असे कलर चार्ट याचे बघू शकता तुम्ही, अशा टाईपचे कलर चार्ट आहे. यानंतर तर तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे, बघू शकता असं कॅटलॉग पीसमध्ये हा पण येईल. हे मात्र हे तीनशे ते साडेतीनशे रुपये मार्केट प्राईस आहे दादा. ते आपल्याकडे कॅटलॉग पीसमध्ये मात्र पाचशे दोन विथ लेसमध्ये, विथ ब्लाऊज, विथ ब्लाऊज पाचशेला दोन आहे.
हा, अच्छा, विथ ब्लाऊज पाचशेला दोन. छान आहे. हा हा
एकदम सॉफ्टमध्ये येणार आहे. देण्याच्या वगैरे साड्या असतात ना या पद्धतीचे, एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये येणार आहे विथ ब्लाऊजमध्ये.
विथ ब्लाऊज आहे ना?
हां हां विथ ब्लाऊजमध्ये लेस पट्टी येईल आणि मात्र फक्त पाचशेमध्ये दोन येणार आहे, पाचशेला दोन येणार आहे.
हा ब्लाऊज आहे ना याचा? सुंदर. पाचशेला दोन.
हे बघू शकता, अशा टाईपचे कलर चार्ट आहे त्याचे, असे कलर चार्ट येणार आहे. यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता, हे असं कॅटलॉग पीसमध्ये अशा बॉक्स आयटम पण येणार आहे. हे कॅटलॉग पीसमध्ये या पद्धतीचं असे कॅटलॉग पीसेस वेगवेगळ्या प्रकारचे. असे बॉक्स आयटममध्ये मी माझ्याकडे हां बॉक्स आयटममध्ये पण माझ्याकडे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
होय, सुंदर साडी आहे ही.
हां हो, बॉक्समध्ये पण अडीचशेमध्ये येईल तुम्हाला.
बॉक्समध्ये पण.
जे देण्याच्या वगैरे साड्या लागतात ना, फक्त अडीचशेपासून चालू होणार आहे.
हा, ओके.
असे वेगवेगळ्या प्रकारचे कॅटलॉग येणार आहेत. यानंतर जर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही, असं प्रिंटेड सिल्कमध्ये येईल या पद्धतीचं. हे कॅटलॉगमध्ये हे पण त्या पद्धतीचे सॉफ्ट मटेरियल येणार आहे. हे बघा, सॉफ्ट मटेरियल एकदम.
हम्म हे पण सॉफ्ट आहे. हा,
हे बघ, हे मात्र सातशे दोन येणार आहे, सातशेला दोन येणार आहे कॅटलॉग पीसमध्ये.
या सातशेला दोन.
हे बघ, अशा टाईपचे पूर्ण कॅटलॉग पीस येणार आहे. या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन वगैरे दाखवू शकता तुम्ही. असं बघा, मटेरियल वगैरे बघायला गेलं तरी मटेरियल वगैरे बघायला गेलं तर एकदम सॉफ्ट मटेरियल येईल.
छान कलर आहे, मस्त आहे, चारही कलर छान आहेत.
बघा, अशा टाईपचं या पद्धतीचं मटेरियल सॉफ्ट येईल पूर्ण.
तो सातशेला दोन, जबरदस्त आहे.
हो, सातशेला दोन पूर्ण विथ ब्लाऊज, सर्व विथ ब्लाऊज.
विथ ब्लाऊज आहेत ना हे आपण सर?
हां, विथ ब्लाऊजमध्ये येणार आहे. या टाईपचं कलेक्शन येईल बघा. यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे, बघू शकता या पद्धतीचं ते पटोला सिल्क म्हणून आयटम येतो असा टाईपचा
अच्छा, याला काय बोलतात? पटोला सिल्क.
पटोला सिल्क. हे बघू शकता, असं पटोला सिल्कमध्ये त्या पद्धतीचं हे पटोला सिल्क ते कॉम्बो ऑफरमध्ये फक्त आणि फक्त हे पाचशेला दोन देणार, फक्त पाचशेला दोन कॉम्बो ऑफर.
या पाचशेला दोन. अच्छा, हे बघा, हे पाचशेला दोन पटोला सिल्क कॉम्बो ऑफर आहे.
पटोला सिल्कमध्ये पूर्ण अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. या पद्धतीचं बघू शकता.
छान.
मटेरियल वगैरे बघायला गेलं तर एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे पण त्या पद्धतीचे मटेरियल येईल. ते पटोला सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल येईल, सॉफ्ट मटेरियल एकदम.
हम्म, छान मटेरियल आहे.
हां, मटेरियल वगैरे सॉफ्ट, ऑल ओव्हर डिझाईन येईल. त्या पद्धतीचं पूर्ण डिझाईन येणार आहे, पूर्ण अशी ऑल डिझाईन, असा कॅटलॉग, असा फोटो पटोला सिल्कमध्ये.
आणि हा फोटो असा आहे, सुंदर आहे.
हां, या टाईपचं असं कलेक्शन जे माझ्या साड्याला येतात ते सर्व येईल. यानंतर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता असं असं चोला सिल्क म्हणून आले, क्रिस्टल डॉबी,
अच्छा, काय बोलता याला? क्रिस्टल.
क्रिस्टल डॉबी.
अच्छा, क्रिस्टल डॉबी.
हां, यात याचा कॅटलॉग पीस मिळणार आहे. हे बघा, याचा कॅटलॉग पीस हे पूर्ण मटेरियल वगैरे याचं पण सॉफ्ट मटेरियल येणार आहे. बघू शकता आपण मटेरियल एक व्ह्यूअरला दाखवू. या पद्धतीचं पूर्ण ऑल डिझाईन येणार आहे. अशा टाईपचे डिझाईन येईल, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन. हे पूर्ण अशी डिझाईन बनणार आहे, पूर्ण पूर्ण अशी पूर्ण सिरोस्की असं म्हणजे बोलायला डिझाईन पूर्ण असं हा पल्लू येईल. या पद्धतीचं बघू शकता.
हा, हे कसे येतात हे कितीला?
हे पण सातशेला दोन. प्युअर मध्ये बरेच जण काय कमी रेंज, हो सातशेला दोन.
अच्छा, ह्या पण सातशेला दोन.
ते बरेच जण कमी रेंजमध्ये विकतात, पण आपल्याकडे प्युअर आहे. ते प्युअर कॅटलॉग पॅकिंग वगैरे अशी पूर्ण कॅटलॉग पीसची पॅकिंग येणार आहे.
पॅकिंग छान येणार आहे ना, छान आहे, द्यायला पण मस्त आहे पण साड्या.
हां, पूर्ण रिच येणार आहे. हां, द्यायला वगैरे रिच वाटणार आहे या पद्धतीचं. यानंतर सर तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता असं हे सध्याचं नवीन ट्रेंड आहे चंद्रकोरमध्ये,
चंद्रकोर, हा हे आता सध्याला खूप ट्रेंडिंगला चालू आहे.
ट्रेंडिंगमध्ये चंद्रकोरमध्ये,
कलर छान आहे, ग्रीन कलर.
हे चंद्रकोर किल्ल्या कलेक्शनमध्ये हे बघू शकता अशा टाईपचे चंद्रकोर येईल. त्या टाईपचं हे चंद्रकोरमध्ये त्याचा पण ऑल ओव्हर डिझाईन येईल, विथ मटेरियल येणार आहे. अशा टाईपचं कलर चार्ट बघू शकता. कलर चार्ट दाखवा व्ह्युअरला.
हम्म, सुंदर कलर आहे हा पण कलर छान आहे, रेड कलर, मिरची कलर, चंद्रकोर छान कलर आहे आपण.
हे असे कलर चार्ट येणार. हे चंद्रकोर. हा, हे ऍक्च्युली बरेच जण आपल्याकडं चंद्रकोरमध्ये अडीचशे तीनशे रुपयापासून चंद्रकोर आहे, पण आपल्याकडे आता हे प्युअर चांगल्या कपड्यामध्ये चांगली क्वालिटी मात्र फक्त अकराशे दोन येणार आहे.
हा, अकराशेला दोन.
दोन अकराशेला दोन. जे मार्केट प्राइस सहाशे ते सातशे रुपये.
प्रीमियम क्वालिटी आहे,
कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल या पद्धतीचे बघा. हे मात्र अकराशे दोन येणार.
सुंदर, अकराशेला दोन.
हां, या अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला या टाईपचं. हे बघा चंद्रकोरमध्ये कलर चार्ट पण आपण बघितल्याप्रमाणे चंद्रकोरचे कलर चार्ट आहे या पद्धतीचं. त्यानंतर ते बघा, हे बघू शकता असं आहे, हे जानकी सिल्क म्हणून येतं. हे बघा, हे जानकी सिल्क.
अच्छा, याला काय बोलतात? जानकी सिल्क.
हे बघा, अशा ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
सुंदर साडी आहे ही पण.
विथ गोंडा पदर येणार आहे असा, या टाईपचा गोंडा पदर. कलर चार्ट बघू शकता तुम्ही, हे कलर चार्ट अशा टाईपचे कलर चार्ट.
हा कलर सुंदर आहे.
त्याच्या सिंगल मॅचिंग पाहिजे, सिंगल मॅचिंग पण मिळेल तुम्हाला. हे बघा, अशा टाईपचे पूर्ण कलर मॅचिंग मिळणार आहे.
हे कितीला येतात या प्राइसला?
हे फक्त अकराशे दोन, फक्त अकराशेला दोन.
हे पण अकराशेला दोन.
त्या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे बघा, अकराशे दोन.
छान.
हे मात्र अकराशे दोन मिळणार आहे.
सुंदर साडी, अकराशेला दोन्ही पण कलर मस्त आहे.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पूर्ण आणि गोंडा पदर येणार आहे, रिच गोंडा पदर येणार आहे.
अच्छा, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हे पूर्ण कलेक्शन आज तुम्हाला आपल्याला आपण पूर्ण कलेक्शन आयरीच्या हिशोबाने बघतोय. आपल्याकडे घागरा किंवा बनारसी शालू, साडी सर्व कलेक्शन मिळेल.
हां,
ते पण आपण त्याचं सॅम्पल दाखवण्याचा प्रयत्न करू. ते पण पूर्ण हे बघू शकता, या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन आहे. हे मात्र अकराशे दोन येणार आहे. यानंतरचं कलेक्शन तुम्हाला म्हणजे सॉफ्ट म्हणून आहे, डोला सिल्क,
अरे किती सॉफ्ट आहे ही.
एकदम सॉफ्ट डोला सिल्क,
डोला सिल्क, हा कलर छान आहे,
हे डोला सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट डोला सिल्क, ते एकदम रिच कलर कॉम्बिनेशन रिच आहे.
मस्त कलर आहे हा पण कलर छान आहे.
साडी पण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. हे बघा डिजिटल प्रिंटमध्ये, पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये येणार आहे.
डिजिटल प्रिंट आहे ना ही?
ते बघू शकता, अशा टाईपचं पूर्ण डिजिटल प्रिंट येणार आहे.
याची काय प्राइस आहे?
हे हे केवळ मात्र नऊशे दोन, नऊशे दोन, सहाशे ते सातशे रुपये मार्केट प्राइस आहे.
नऊशेला दोन.
ते आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे दोन.
चांगली कॉम्बो ऑफर आहे तुमच्याकडे.
पूर्ण कॉम्बो ऑफर, कॉम्बो ऑफरमध्ये.
म्हणजे पाचशेला दोन आहे, काही काही नऊशेला दोन, काही अकराशेला दोन.
हा हो, कॉम्बो ऑफरमध्ये बघू शकता अशा टाईपचं ते पूर्ण कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला.
सुंदर आहे. हम्म.
अशा टाईपचं कलेक्शन मिळणार आहे. हे बघा.
सुंदर कलेक्शन आहे, चारी कलर छान आहेत.
हा, यानंतर तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे ते असं सॉफ्टी सिल्कमध्ये, हे असं सॉफ्टी सिल्क आहे.
अच्छा, हे सॉफ्टी सिल्क,
हा सॉफ्टी सिल्क आहे.
हा पदर आहे.
हे पदर येईल भरलेला, असा पदर गोंडा पदर येणार आहे. ऑल ओव्हर अशी साडी येणार आहे डिझायनर, पूर्ण भरलेली साडी सॉफ्टी सिल्कमध्ये. हे बघा, अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन आहे. काटा पदरामध्ये पूर्ण कलेक्शन मिळणार आहे या टाईपचं. हे बघू शकता सॉफ्टी सिल्कमध्ये कलर चार्ट पाच सहा असे वेगवेगळे प्रत्येक साडी.
ह्याच्यामध्ये किती कलर चार्ट आहे? प्रत्येक साडीमध्ये पाच सहा पाच सहा कलर चार्ट आहे.
हा, आपण एक सॅम्पल बघितले, याचं कलर चार्ट पण भरपूर मिळणार आहे. यानंतर जर आपल्याकडे तुम्हाला सांगितलं पण बनारसी सिल्कमध्ये, हे बनारसी सिल्क साडी बनारसी सिल्कमध्ये ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
अच्छा, ही बनारसी सिल्क, ही पण खूप चालते बनारसी सिल्क.
अशा टाईपचे बनारसी सिल्क
सुंदर आहे. ही छोटी छोटी अशी बुट्टी आहे ना, जरीची बुट्टी आहे ना ही.
पूर्ण ऑल ओव्हर जरीची बुटी आहे, बघू शकता पूर्ण जरीची, कॉन्ट्रास्ट पदर, हा पदर भरलेला येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल अशा टाईपचं.
सुंदर, हा पदर भरलेला. अच्छा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हा, हे जे ॲक्च्युली याची दोन अडीच हजार रुपये मार्केट प्राइस आहे, आपल्याकडे सव्वीसशे दोन आहेत फक्त, सव्वीसशेला दोन, सव्वीसशेला दोन कॉम्बो ऑफरमध्ये सव्वीसशेमध्ये दोन येणार आहे.
हा, सव्वीसशेला दोन. हे बघा, या सव्वीसशेला दोन.
या पद्धतीने कलर चार्ट पण बघू शकता,
सुंदर साडी. अरे हा पण कलर मस्त आहे.
कलर चार्ट बघा, डबल शेड धूपच्यामध्ये हे असं कलर चार्ट त्या टाईपचं
हा डबल शेड कलर आहे ना, धूपच्या सारखा. अरे वा, सुंदर. सव्वीसशेला दोन साडी, जबरदस्त कलर आहे हा, मस्त कलर आहे, राणी कलर.
सव्वीसशेला दोन. हां, कलर चार्ट येतील त्या पद्धतीचं. यानंतरचं कलेक्शन आपण बघणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहे बनारसी सिल्कमध्ये.
अच्छा, ही बनारसी सिल्क.
हा, शालूमध्ये आपल्याला म्हणलं ना शालू प्रमाणे शालू, हे बघा शालूमध्ये या पदर आहे,
शालू. हम्म. बापरे, हा पूर्ण भरलेला पदर आहे बघा.
पूर्ण भरलेला पदर, गोंडा पदर आहे, ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. हे ॲक्च्युली दोन ते अडीच हजार रुपये मार्केट याची पण प्राईस आहे.
बरोबर.
आपल्याकडे ऑफरमध्ये केवळ मात्र चोवीसशे दोन आहे, चोवीसशेला दोन मात्र कॉम्बो ऑफरमध्ये शॉप चोवीसशेला दोन.
चोवीसशेला दोन आहेत. अरे काय कलर आहे हा, सुंदर कलर आहे, रेड कलर.
बघू शकता असं पूर्ण डिझाईन भरलेली गोंडा पदरी तुम्हाला चोवीसशेला दोन.
चोवीसशेला दोन.
कलर चार्ट पण येते, वेगवेगळ्या प्रकारचे कलर चार्ट पण आहे त्याच्यामध्ये. चोवीसशे दोन अशा टाईपचे बनारसीमध्ये वेगळ्या प्रकारचे कलेक्शन आहे. बघू शकता असं याच्यामध्ये पण मिळेल बघा, हे बनारसमध्ये, ते बघा ते बनारसी सिल्कमध्येच आपण शालूमध्ये हे बनारसी सिल्क, हां बनारसी सिल्क.
अरे सुंदर आहे ही पण साडी. हा काय साडी आहे, बनारसी सिल्क नाही ही? सेम प्राइस आहे ना ही?
हो नाही, वेगवेगळी प्राईस याची. हे थोडंसं चांगल्या प्रकारे चौदाशे पंधराशे पर्यंत येईल, हजारपासून येतं शालू.
अच्छा, ओके.
त्यानंतरचं त्यानंतरचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे असं कॅटलॉग पीसमध्ये, बॉक्स आयटम सॉफ्ट सिल्कमध्ये,
अच्छा, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे काय?
सॉफ्ट सिल्कमध्ये हे नवीन ट्रेंड निघालेला आता सध्या. तेव्हा सॉफ्ट सिल्कमध्ये अशा टाईपचं हे बघा या पद्धती
हम्म.
या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन मिळणार आहे. असं कलेक्शन हे फक्त सतराशे दोन, सतराशेला दोन मिळणार.
या कितीला येणार बॉक्समध्ये? अच्छा, सतराशेला दोन. सुंदर साडी आहे, छान.
त्यानंतरचं आता आपण कलेक्शन पाहणार आहे, बघू शकता फॅन्सी कलेक्शन. फॅन्सीमध्ये कॅटलॉग पीस, असं कॅटलॉग पीस मिळणार आहे.
फॅन्सी. हा,
या पद्धतीचे बघा कॅटलॉग पीस मिळणार आहे, ते बघू शकता. त्यानंतर फॅन्सीमध्ये अनेक अनेक डिझाईन पण येतील अशा अशा टाईपचे बघा. आपण जेवढं बघताल तेवढं कमी आहे डिझायनरमध्ये पण. हे बघू शकता असं डिझायनर कलेक्शन आहे या पद्धतीचं, हे डिझायनरमध्ये
अरे वा, साडी आहे बघा, सुंदर साडी आहे, छान.
हे ऑल डिझायनर. बरेच काय बघू शकता कस्टमर काय असे लांबून असलं कस्टमर पूर्ण खरेदी चालू आहे त्यांची.
हो, छान साडी आहे. ही साडीची काय प्राइस आहे?
हे थोडंसं हेवीमध्ये चोवीसशे पर्यंत आहे.
अच्छा, चोवीसशे पर्यंत आहे.
नंतर पूर्ण कलेक्शन पाहिलेलंच आहे, तर आपण पूर्ण ओव्हरऑल एक कलेक्शन बघू. अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन येणार आहे बघा, असं कॉम्बो ऑफरमध्ये या पद्धतीचं पूर्ण. हे बघा, ते आपण जशा पद्धतीने आपण बघितलं चंद्रकोरमध्ये पण बघितलेलं आहे या पद्धतीचं कॉम्बो ऑफरमध्ये चंद्रकोर जे नवीन ट्रेंड आलेला आहे या नवीन ट्रेंडिंगला सर, हा एकदम हे चंद्रकोरमध्ये.
हो. हे आता ट्रेंडिंगला खूप आहे चंद्रकोरचे. सुंदर.
त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन आहे. हे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे पण आहे, ते सॉफ्ट सिल्क त्या पद्धती सॉफ्ट सिल्कमध्ये,
हम्म, छान आहे.
सॉफ्ट सिल्कमध्ये. त्यांच्यानंतर तुम्ही बघू शकता असं पूर्ण पैठणीमध्ये पण आहे कलेक्शन, या पद्धतीचं पैठणीमध्ये कलेक्शन आहे.
याची काय प्राइस आहे?
हे प्राइस हे एकवीसशे दोन आहे, हे एकवीसशेमध्ये दोन आहेत कॉम्बो ऑफरमध्ये.
अच्छा, एकवीसशेला दोन. सुंदर.
हे बघा अशा पद्धतीचं पूर्ण कलेक्शन आहे. पुन्हा डिझायनर वगैरे साड्यांचं पण कलेक्शन आहे, बघू शकता तसं डिझायनर साड्यांचं कलेक्शन या पद्धतीचं बघू शकता तुम्ही. या हे पूर्ण अशा टाईपचं कलेक्शन येणार आहे, पूर्ण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला. एक मी दाखवतो तुम्हाला पूर्ण.
अशा पद्धतीचं हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे पूर्ण, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण नवीन पॅटर्न या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन येईल.
सुंदर पदर आहे ह्याचा. सॉफ्ट सिल्क आहे ना ही?
यानंतर तुम्ही कलेक्शन बघू शकता, हे साऊथ सिल्कमध्ये, हे साऊथ लुक त्या पद्धती, हे साऊथ सिल्कमध्ये, हां साऊथ सिल्कमध्ये.
अच्छा, सॉफ्ट सिल्क मध्ये.
त्यानंतर तुम्हाला बनारसी वगैरे म्हणल्याप्रमाणे आपल्याकडे बघा हजार हजार रुपयापासून बनारसी आहे. अशा टाईपचं बनारसी हजार रुपयापासून.
अच्छा, बनारसी किती? हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, त्या पद्धतीचं बनारसी सिल्क पूर्ण कलेक्शन तुम्ही बघू शकता.
छान आहे, भरलेली आहे.
पूर्ण हा पूर्ण कस्टमर जे झाल्यामुळे भीड झालेले बघू शकता. या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन येईल. हे बघू शकता, या पद्धतीचं हे कलेक्शन असं बांधणीमध्ये बंदेज पॅटर्न पण येईल,
अच्छा, नवीन आलंय काय बंदेशमध्ये?
नवीन आल्या बंदेजमध्ये, बंदेज सिल्कमध्ये. त्यानंतर बघू शकता तुम्ही, आता हे नवीन सध्या ट्रेन आलेली ही साडी बघू शकता. या पद्धतीचं कलेक्शन मिळेल तुम्हाला. हे बघा, या पद्धतीचं कलेक्शन, हे बघा
अरे वा, काय पदर आहे भरलेला, सुंदर कलर आहे.
पूर्ण भरलेला पदर येईल, ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. अशा पद्धतीचं बघू शकता, या पद्धतीचं कलेक्शन येईल, हे बघू शकता. त्यानंतरचं पूर्ण कलेक्शन बघा, हे बनारसी शालू वगैरे पूर्ण हे कलेक्शन असं पूर्ण आज म्हणजे पूर्ण कस्टमरच्या भीडमुळे पूर्ण असं कलेक्शन आलेलं आहे पूर्ण खाली. आपण जेवढं दाखवलं तेवढं कमी आहे. हे बांधेज बंदेज पॅटर्नमध्ये हा पण असं कलेक्शन आहे, हे बघू शकता बंदेजमध्ये या पद्धतीचं.
अच्छा, बंदेश पॅटर्न. छान.
त्यानंतर बघू शकता तुम्ही, हे पूर्ण असं कलेक्शन आहे. टोटल फॅन्सी सेक्शन आहे पूर्ण, ते पूर्ण फॅन्सी सेक्शन. आपल्याकडे फॅन्सी घेतला हे ॲक्च्युली आठशे ते नऊशे रुपये मार्केट प्राईस आहे. आपल्याला फक्त आणि फक्त हे म्हणजे चौदाशे दोन मिळणार आहेत, दोन फॅन्सी डिझायनर साड्या.
चौदाशेला दोन.
हे बघा, असे कलेक्शन येईल पूर्ण त्या पद्धतीचं पूर्ण.
सुंदर, छान साडी.
हे बघा, हे ऑर्गेंजा टाईपमध्ये पण मिळणार आहे. हे ऑर्गेंजा सिल्क, ऑर्गेंजामध्ये हे डिझायनरमध्ये असं, हे या या पद्धतीचं डिझायनर सिल्क, हां हे डिझायनरमध्ये मिळणार आहे.
अच्छा, ऑर्गेन्झा असेल. छान कलर आहे हा, मस्त आहे. रेड चिली कलर आहे,
ते बघू शकता, त्या पद्धतीचं पूर्ण डिझायनर सिल्क मिळणार आहे. ते ऑल साडी येते असे, हे डिझायनर लुकमध्ये अशा टाईपमध्ये, हो डिझायनर लुक.
सुंदर साडी आहे.
त्या पद्धतीचं पूर्ण बांधणी पॅटर्न पण पाहिजे तर बांधणी पॅटर्न पण मिळणार आहे.
हे बघा, बांधणी पण खूप ट्रेंडिंगला आहे.
ट्रेंडिंग सध्या बांधणीमध्ये, असं बांधणी सिल्कमध्ये,
ही बांधणी सिल्क आहे ना?
बांधणी सिल्कमध्ये ते असं पूर्ण कॅटलॉग, हो हे येलो कलर आहे काय बांधणीमध्ये.
त्यामध्ये दुसरा कलर आहे, पिवळा कलर आहे काय?
त्यामध्ये तुम्हाला बघितल्याप्रमाणे असं बी के सारखं कॅटलॉगचे पूर्ण कॅटलॉग पीस पण मिळणार आहे तुम्हाला.
अच्छा,
हे बघा, हे बीकेचं पूर्ण कॅटलॉग पीस मिळणार आहे. अशा टाईपचे पॅकिंग मिळणार आहे पूर्ण बीकेमध्ये. असे कलर डिझाईन येतील असे बीकेमध्ये, वेगवेगळ्या प्राईस आहे ह्याच्यात.
हे काय प्राइस मध्ये येतं? अच्छा,
बीकेमध्ये हे पूर्ण डिझायनर कलेक्शन आहे. हेच फक्त चौदाशे पन्नासला मिळणार आहे.
हे चौदाशे पन्नासला आहे.
हो, जे दोन अडीच हजार मार्केट प्राईस आहे ते आपल्याला फक्त चौदाशे पन्नासमध्ये मिळणार आहे.
छान,
ते पूर्ण असं कलेक्शन मिळेल या पद्धतीचं. हे बघा, पूर्ण असं कलेक्शन मिळेल. ते पूर्ण कलेक्शन असं त्या पद्धतीचं पूर्ण पूर्ण कलेक्शन मिळणार, पूर्ण कलेक्शन मिळणार.
जबरदस्त कलेक्शन आहे हा.
ते बघा, असं पूर्ण प्रिंटचं पूर्ण स्टॉक भरलेला पूर्ण असं कॅटलॉग पीसमध्ये पाहिजे असलं कॅटलॉग पीस पण मिळणार आहे.
पूर्ण स्टॉक भरलेला आहे.
त्या पद्धती बघा, ते असं कॅटलॉग पीस, हां पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये विथ ब्लाऊज असं पूर्ण प्रिंटेडचं कॅटलॉग पीस मिळणार आहे.
हम्म, सुंदर, ही पण छान मस्त साडी आहे. विथ ब्लाउज पीस आहे.
हे बघू शकता, पूर्ण असं डिझायनर काय कलेक्शन. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ते पूर्ण काय नऊवारी सहावारी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने मिळणार आहे.
हे बघू शकता, हे नऊवारीमध्ये कलेक्शन. नऊवारी काटापदरच्या घेतल्या आपल्याकडे तीनशे रुपयापासून आहे आणि छापीलमध्ये घेतल्या तर अडीचशे रुपयापासून, तीनशे रुपयापासून नऊवारी आहेत, अडीचशे रुपयापासून.
तीनशे रुपयापासून सुरुवात आहे आणि छापील घेतलं तर साडेतीनशे रुपयापासून, अडीचशे रुपयापासून.
हो, फक्त अडीचशे रुपयापासून. अशा पूर्ण क कलेक्शन तुम्हाला pant piece, shirt piece, towel, टोपी एकाच छताखाली पूर्ण लग्न बस्त्याचं माहेरघर मिळणार आहे. आणि जरी कोणतेही आणखी पुन्हा एकदा सांगतो, घर बसल्या बसल्या जे महिला बिझनेस स्टार्ट करा, कमीत कमी पाच हजाराची खरेदी करा आणि घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा.
छान,
हे हे पूर्ण सुवर्णसंधी तुम्हाला या आहे. आणि आपल्याकडे जे तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर शॉपवर तुम्ही व्हिजिट करा, प्रॉपर पूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. डिस्क्रिप्शन तर ॲड्रेस दिलेलाच आहे, तसं लोकेशन पण देईल आणि जे नंबर दिलेला आहे त्याला एकदा कॉल करून या. बऱ्याच कस्टमर आपलं शॉप नाही भेटत, पुन्हा एकदा सांगतो, मला कॉल करून या. दोन्ही नंबरवरती कॉल करा, त्या नंबरवरती दोन्ही नंबरवरती तुम्हाला कधी पण पूर्ण लोकेशन ॲड्रेस सर्व मिळेल कलेक्शन. आणि पूर्ण न्यू टेक्स्टाईल मार्केट होलसेल साडीच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा, धन्यवाद. दादाच्या चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, क्लिक करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
thank you, thank you so much. हे बघा, हे आता आपण पूर्ण शॉप आहे ना कव्हर केलेलं आहे. आणि दादांकडे आहे ना म्हणजे कसं आहे, फक्त पाच हजार रुपयापासून आहे ना तुम्ही आहे ना घर बसल्या आहे ना बिझनेस पण स्टार्ट करू शकतात. तर मी व्हिडिओमध्ये नंबर देईलच, तर तुम्ही त्यांना कॉल करून आहे ना ॲड्रेस पण विचारू शकतात आणि पूर्ण इन्क्वायरी पण घेऊ शकतात. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.